व्हिडिओमध्ये कश्मीर सारखा बर्फ कसा आणायचा चला दाखवतो. ते ॲप्लिकेशन इन्स्टा ओपन करायचं, एडिट्स, गॅलरी, गॅलरीतला एक व्हिडिओ निवडायचा आपला, जे निवडायचं आहे ते, म्हणजे बनवायचं आहे ते. मी एक निवडतो माझ्या मनावर एक. बघा आता जे तुम्हाला बनवायचं ते घ्यायचं. मी केलं सिलेक्ट एक व्हिडिओ. व्हिडिओ सिलेक्ट करून फक्त 10 सेकंदाचा करायचा त्याला. 10 सेकंदामधून इथं टच करायचं फिल्टरला. त्या फिल्टरला टच केल्याच्या नंतर थोडा लोड खाते AIमध्ये. लोड खाल्याच्या नंतर थोडा होऊ द्या, लोडिंग घेते, भरपूर लोडिंग घेते, भरपूर लोडिंग, भरपूर लोडिंग घेते. लोडिंग घेतल्याच्या नंतर थोडं थांबा. माझा थोडा नेटचा प्रॉब्लेम आहे, त्यासाठी थोडं स्लो चालते. वगैरे झाला आपला बनवला व्हिडिओ. सेव्ह करून घ्यायचा HDमध्ये, डाउनलोड करून रील सोडा, काय सोडायचे सोडा. अशा प्रकारे बनते.